राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कोपरगावातील जाहीर सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला वंदन करून या सभेची सुरुवात करण्यात आली उपस्थितांच्या जयघोषात सभेला प्रचंड गर्दी उसळल्याचं पाहायला मिळालं सभेत बोलताना अजित पवार यांनी लाडक्या आशुतोषची लाडकी दादागिरी मी यापूर्वीही सहन केली आहे आणि पुढेही करणार कारण त्याची दादागिरी लोकांसाठी असते कोपरगावच्या नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ना तो जे काही सांगेल ते मी पूर्ण हा माझा शब्द असल्याचं सांगितलं जाता जाता एकच मी गोष्ट सांगतो आपल्या महाराष्ट्राला माहिती मी सकाळी सहा वाजता उठून कामाला सुरुवात करतो रात्री उशिरापर्यंत करतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या मतदार संघात देखील आज महाराष्ट्रामध्ये बिबट्यांची संख्या वाढली माझा पुणे जिल्हा माझा नाशिक जिल्हा माझा आजला नगर जिल्हा आणि त्याचा एक प्रसंग सांगतो कोपरगाव तालुक्यातील काही नागरिकांच्यावर हल्ले झाले दुर्दैवान दोघांचा मृत्यू झाला परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आशितोष्नी फोन केला त्या घटना घडल्या होत्या रस्ता बंद केलेला होता तिथं तो गेला आणि तिथून त्यांनी मला फोन केला मी अतिशय महत्वाच्या मीटिंगमध्ये होतो कारण मला पुरवणी मागण्या उद्याच्या आठ तारखेला सादर करायच्या त्याच्यावरून मी माझ्या पियेला सांगितलं की आत्ता नाही माझी मिटिंग झाल्यानंतर मी फोनवर येईल त्यावेळेस माझ्या पियेला अशी तो सांगितलं दादा मिटिंग मध्ये असले तरी देखील मला दादांशी ताबडतोब बोलायचं मी ऐकणार नाही मी दादांच्या पक्षाचा आमदार आहे माझं महत्वाचं काम आहे माझं आत्ताच्या आत्ता दादांशी बोलणं करून द्या पुन्हा ती दादा ते असा सांगतो मला वाटलं काहीतरी दिसत मग अशी घेतला आणि त्यावेळी माझ्या चालू पियेने मला तो, सर्वान्वर, सर्वान्वर, सर्वान्वर तो। गेवड़ा, गेवड़ा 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 फोन आणून दिला आणि सर्वांवर त्यांनी स्पीकर वर घेतला त्याच्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं ते मला बोलून दाखवलं मित्रांनो क्षणाचाही विचार न करता फोन केवढ्या केवढ मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि सांगितलं ताबडतोब तिथं असं असं भेटेल कायदा त्याचा प्रश्न निर्माण झालेला निष्पाप त्या जुलाचा आणि त्या व्यक्तीचं चित्र निघाल झालेलं आहे आणि त्यामध्ये या पद्धतीनं तुमचा आशुतोष हा कधी कधी अशी का लाडकी दादागिरी आम्ही लाडक्या बहिणीला मदत केली पण ही लाडकी दादागिरी माझ्यावर चालवतो महाराष्ट्र मला गावतो मी सांगितलं मी आता भेटणार नाही लगेच वाटतं दादा समोर दिसत नाही आता परंतु ती दादागिरी त्याची मी सहन करतो त्याच कारण ही नाराजी असलेली दादागिरी आग्रह तुमच्या सर्वांच्या काळजीपोटी त्यांनी त्या ठिकाणी केलेला होता आणि त्याच्यामुळं ती लाडकी दादागिरी मी आनंदाने सहन केली आणि तू पुढं पण सहन करत राहील त्याबद्दल ती मात्र शंका मनामध्ये तुम्ही बाळगू नका आपल्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं पण जे काही शब्द मी दिलेले होते ते शब्द पाळण्याचं काम मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे अधिक न बोलता मी एवढंच सांगेन अतिशय योग्य अशा प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी नगरपालिका माझ्या नगर पंचायती आणि नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्याच्यात सगळेच उमेदवार आम्ही दिलेले परंतु सगळ्यात अनुभवी सगळ्यात उत्तम योग्य जर उमेदवाराची आपण चावी लावायचं ठरवलं तर सगळ्यात उत्तम अनुभावी योग्य उमेदवार आर्थिक उमेदवार काका या ठिकाणी द्या काका या शहराचा अशुतोषच्या निमित्तानं आमच्या सगळ्यांच्या निमित्तानं चेहराडोरा बदलून दाखवतील हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम